नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री सत्यनारायण पूजनाचे फायदे काय आहेत याची माहिती घेणार आहोत. जन्म देण्याचे, जन्माला घालण्याचे काम हे ब्रह्मदेव करत असतात. जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंकडे असते. मृत्यूनंतर आत्म्याला मुक्ती देण्याचे कार्य हे भगवान शंकरांच्या स्थानी असते. घरामध्ये अन्नधान्य पुरेसे न पडणे, अन्नाला चव न येणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरामध्ये पैसा पुरवठी न येणे, आला तर तो वाटा फुटून खर्च होणे, कर्जबाजारीपणा येणे, यासाठी एक सर्वोत्तम उपाय आहे ते म्हणजे श्री सत्यनारायण पूजन करणे. श्री सत्यनारायण पूजा ही धान्याची पूजा असते. जुनी मंडळी असे म्हणत असत की घरचे धान्य सरत नाही आणि विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे धान्य घरी आणून आपण खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणतात की जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. दोषयुक्त अन्नामुळेही कुटुंबातील सदस्यांच्या मनावर वाईट परिणाम होऊ शकतो. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, अन्नधान्य आणि पैसा पुरवठी न येणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी दर पौर्णिमेला घरच्या घरी श्री सत्यनारायण पूजन करण्याची प्रथा घालून दिलेली आहे. घरी असलेले अन्न, धन, पालनपोषण यांची जबाबदारी भगवान विष्णूंवर असल्यामुळे त्यांच्या अधिष्ठानामध्ये घरातील धान्य आणि पैसा श्री सत्यनारायण पूजनाच्या माध्यमातून बुजून घेतला तर त्या धनाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. धनधान्यामध्ये बरकत राहते, पवित्रता येते आणि असे धान्य अन्न घरातील लोकांनीही खाल्ल्याने घरातील वातावरण सुख, शांती, समृद्धीने भरून जाते. दरवर्षी ब्राह्मणांकडून घरामध्ये श्री सत्यनारायण पूजन एकदा तरी करून घ्यावे. इतर वेळेला दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात सांगितल्याप्रमाणे घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये श्री सत्यनारायण पूजन नक्कीच करू शकता. आयुष्यामध्ये काही सुखद घटना घडल्या, जसे की लग्न सोहळा, नवीन घर घेणे, गाडी घेणे, व्यवसायामध्ये यश, नोकरीमध्ये बढती, अपत्यप्राप्ती अशा काही सुखद घटनांच्या वेळी शिवाय आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच बरकत टिकून राहावी, सर्वांचे घरामध्ये आरोग्यही चांगले राहावे यासाठी नियमितपणे श्री सत्यनारायण पूजन करावे. नित्यनेमाने अगदी मनापासून श्री सत्यनारायण पूजन केल्याने आणि त्यामध्ये सातत्य ठेवल्याने आपल्याला याचे खूप चांगले परिणाम बघण्यास मिळतात. तर आता बघूया की श्री सत्यनारायण पूजनाचे फायदे काय आहेत. मानसिक समाधान आणि शांती मिळते. अनेकांकडे खूप पैसा असूनही काहींना अनारोग्य असते किंवा घरामध्ये अशांती असते. घरामध्ये पतीपत्नींमध्ये, कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वादविवाद असतात. म्हणजेच भरपूर पैसा जरी असला तरीही जीवनामध्ये शांती, समाधान नसते. म्हणूनच नियमितपणे श्री सत्यनारायण पूजन केले असता जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते, समाधान प्राप्त होते. आपल्या कोणत्याही चांगल्या मनोकामनापूर्तीसाठी नियमितपणे श्री सत्यनारायण पूजन करावे. आपल्याला उत्तम आरोग्य लाभावे, आपला विवाह होत नसेल तर विवाह होण्यासाठी, संतानप्राप्ती होण्यासाठी, व्यवसायवृद्धी किंवा नोकरीमध्ये बढती मिळावी किंवा चांगली नोकरी मिळण्यासाठी, स्वतःचे घर होण्यासाठी, अशा सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे पूजन अगदी मनोभावे करावे. या पूजनाने आपल्या इच्छा पूर्ण होतात किंवा काही ना काही चालना आपल्या इच्छापूर्ती होण्याच्या मार्गाला मिळते. त्यामुळे आपली मनोकामना पूर्ती झाली तरीही पूजनामध्ये सातत्य ठेवावे.
श्री सत्यनारायणाचे नियमित पूजन केल्याने आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तुम्ही अनेक फोटोंमध्ये पाहिले असेल की माता लक्ष्मी या भगवान विष्णूंचे पाय दाबत असतात. त्यामुळे जिथे भगवान विष्णूंची पूजा होते, उपासना होते, तिथे माता लक्ष्मींचा अखंड वास असतो. त्यामुळे श्री सत्यनारायणाचे नियमित पूजन केल्याने आर्थिक समस्या असेल तर त्या दूर होतात, कर्ज लवकर फेटते, आर्थिक समृद्धीबरोबरच घरामध्ये अन्नधान्यालाही बरकत येते. कधीही कशाचीही कमी पडत नाही. जे काही तुम्ही मिळवाल त्यात नक्कीच समाधान प्राप्त होते. या पूजनाबरोबरच प्रामाणिकपणे कष्टही करत राहावे. याने आपल्याला भगवानांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि आपली लवकर प्रगती होते. गेलेले वैभव परत मिळते. नियमितपणे श्री सत्यनारायण पूजन केल्याने बाधामुक्ती होते. म्हणजेच काय तर नकारात्मक शक्ती, नकारात्मक लोक यांच्यामुळे जर आपल्या मार्गामध्ये अडथळे येत असतील, आपली इच्छापूर्ती होत नसेल, कामे मार्गीच लागत नसेल तर अशा सर्व बाधांपासून मुक्त होण्यासाठी श्री सत्यनारायण पूजन करावे. जर तुमचा विवाह जुळत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असेल, जुळलेला विवाह तुटत असेल, शिवाय आपल्याला चांगला जोडीदार, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी दर पौर्णिमेला संकल्पयुक्त श्री सत्यनारायण पूजन करावे. नित्यनेमाने आपल्या जोडीदाराबरोबर श्री सत्यनारायण पूजन केल्याने वैवाहिक सुखाची प्राप्ती होते. पतीपत्नींमध्ये काही मतभेद असतील तर ते दूर होतात आणि आपापसातील प्रेम सामंजस्य वाढून विवाह टिकून राहण्यास मदत होते. नियमितपणे श्री सत्यनारायणाचे पूजन केल्याने गर्भधारणेमध्ये काही अडथळे होत असतील तर ते दूर होतात, निरोगी अपत्यप्राप्ती होते. शिवाय आपल्या मुलांना चांगले आरोग्य लाभावे, त्यांना यशप्राप्ती व्हावी, त्यांच्या मार्गातील अडथळे संकटे दूर व्हावीत, त्यांचे जीवन सुखकर राहावे यासाठी मुलांच्या जन्मदिवशी तुम्ही श्री सत्यनारायण पूजन करू शकता. नियमितपणे आपल्या घरामध्ये श्री सत्यनारायण पूजन केल्यामुळे अकाल मृत्यूपासून घरातील सदस्यांचे संरक्षण होते. अपघात, अनारोग्य, प्राणघातक संकटे किंवा अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण होते, संकटांमधून मार्ग मिळतो. या पूजनामुळे आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. ज्ञानप्राप्ती म्हणजे जनरल नॉलेज नाही तर आपल्याला जीवनाविषयी ज्ञान मिळते. या कलियुगामध्ये आपण कसे वागले पाहिजे, सावध राहिले पाहिजे, संकटाला कसे सामोरे गेले पाहिजे याची चांगली बुद्धी आपल्याला प्राप्त होते. नियमितपणे श्री सत्यनारायण पूजन केल्याने उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सततचे आजारपण हळूहळू कमी होते, औषधांची गरज कमी होऊ लागते, तब्येतीमध्ये सुधारणा होते, मनाची अस्थिरता कमी होते, त्यामुळे नकारात्मकता कमी होऊन आपले मानसिक आरोग्य चांगले होते. नियमितपणे आपल्या वास्तूमध्ये श्री सत्यनारायण पूजन केल्याने वास्तूमध्ये सकारात्मक स्पंदने तयार होतात. घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. बाहेरील बाधा, अघोरी प्रकार, फसवणूक, खोटा आळ, लबाडी यांपासून आपले संरक्षण होते. आपल्या पालनपोषणाची जबाबदारी ही भगवान विष्णूंवर असल्यामुळे श्री सत्यनारायण पूजन कथेतही सांगितल्याप्रमाणे जीवनामध्ये सुखसमृद्धी, संतती, संपत्ती, उत्तम आरोग्यप्राप्तीसाठी श्री सत्यनारायण पूजन नियमितपणे करावे. धनधान्य यांची देवता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या अखंड कृपा आशीर्वादासाठी दर महिन्याच्या पौर्णिमेला, संक्रांतीला आणि दर महिन्यातील पौर्णिमेला न जमल्यास महिन्यातील कोणत्याही शुभदिनी श्री सत्यनारायण पूजन करावे. या जगामध्ये बाकी सर्व काही मोहमाया आहे, फक्त नारायण हे सत्य असून श्री नारायणांच्या पूजेमध्ये मन असे गुंतवावे की सत्याची कास आपण धरली पाहिजे. हाच श्री सत्यनारायण पूजनाचा महत्त्वाचा उद्देश आहे. दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात सांगितल्याप्रमाणे घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजन कसे करावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. याशिवाय तुमच्या कोणत्याही बिकट आर्थिक समस्येमधून मार्ग काढण्यासाठी आणि कोणत्याही मनोकामना पूर्तीसाठी तीन पाच सात अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ श्री सत्यनारायण पूजन कसे करावे याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओही आपल्या चॅनलवर आहे, तोही आपण नक्की बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.